नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा भन्नाट असणार आहे. तर बऱ्याच दिवसानंतर ना आपण एक युनिक ट्रॅप बनवतोय खेकड्यांसाठी. तर सगळं मटेरियल ऑलरेडी घेऊन आलोय. तर ट्रॅप आपण बनवणार आणि व्हाळात लावून पण बघणार आहोत ह्याच व्हिडिओमध्ये. तर इकडे बघताय, ही आपण आणली आहे तार जाडवाली आणि ही प्लास्टिक जाळी आहे. तर ह्याचा ट्रॅप बनवणार आपण एकदम जबरदस्त असा. ही बेला पण आले, काय करतोय बघायला. काय जायचंय आतमध्ये? हे काय पळा, फाडून टाकशील. ही बेकार आहे. ए बेला, अरे हे बघ थांब, धरला गंप्या. ही बेल, अरे मित्रांनो, ही ट्रॅप बनवूक देणार नाही का, घरात ठेवते आधी.
सोडणार ती नाही रे, पकडलं.
काय पण करायचं नाही, कळला? म्याव काय म्याव, चल पळ. तर ही आपण जाळी आणली आणि पातळ जाळी आहे एकदम. हे बघा, विंडोला वगैरे लावतात ना ती जाळी आहे. तर खेकडा चावेल पण अशी जाळी आहे. तर ह्याचे आपण दोन ट्रॅप बनवणार आहोत गोल एकदम. तर साधारण एवढी साईज ही बघा, एवढी साईज साधारण. तर ह्याचे दोन ट्रॅप होतील. बघूया आता कसे जमतात. आधी ना पहिल्यांदा मापात जाळी कापून घेऊया, म्हणजे दोन तुकडे करूया. हे असे टाक, असे लाव दोन्ही साईडने. तर मापात जाळी कापून घेऊया. हा गंप्या आहे इकडे. तर हे झाले दोन तुकडे. तर ह्याला ना आधी रिंग बनवायला लागतील. हे बघा, तर ह्या तारीच्या आधी रिंग बनवूया, छोटे गोल गोल, म्हणजे जेवढे आपल्याला बनवायचे आहेत ना रुंद तेवढे गोल रिंग बनवूया, एकाला तीन साधारण. तर अशी रिंग बनवतो आधी आणि नंतर सुरुवात करूया. हे बघा, हे बघा, हिचं काय चाललंय बघा.
केवढं एवढं हो की मोठं हो ते दा एवढं हो की
काय ते एवढं नाही, छोटो. बस हॅलो, बस हॅलो, दाखव इकडं.
बस झालो.
हां, हा बघा, ह्याचा एक ट्रॅप होणार. तर डबल जाळी वापरूया, पातळ आहे सो. आणि ह्याचा एक ट्रॅप होणार, तर दोन ट्रॅप बनवूया. तर इकडे बघताय हे तीन रिंग झालेत तयार आपले, हे बघा. आणि हे आपण बांधायला आणले टाय. तर जास्तीत जास्त सोपं होईल एवढं काम करूया. एक रिंग लावला ह्या साईडला आणि आता एक रिंग ह्या साईडला लावूया, म्हणजे बरोबर होईल. आणि मध्ये एक रिंग टाकूया नंतर.
ह्यो कोण आलो, ह्यो कोण आलो? <laughs> स्वरांश आला आता शाळेतून आणि ते झाला डायरेक्ट. ये बस
खुर्चीवर बस, जा खुर्चीवर बसून बघ.
खुर्चीत बस आणि बघ काय करतो आपण. हा काय करतो? तर हा बघा, हा असा राऊंड तयार झाला. थोडंसं काम बाकी आहे, तर हे पॅकिंग करायचं बाकी आहे. हे इकडे पॅकिंग केलं बघा, दोरा वगैरे लावून मस्तपैकी गोल. तर इकडे आपल्याला ट्रॅपचं तोंड बनवायचं आहे. तर ही आमची मंडळी पण वाढली आहे. एकाचा आराखडा रेडी झाला आहे, फक्त तोंड लावायचं आहे. हे बघा, एंटर आणि एक्झिट लावूचं आहे. आपले राऊंड तर तयार झाले एकदम मस्तपैकी बांधून वगैरे, एकदम फिट अँड फाईन. फक्त ना आता तोंड बनवायची आहेत, दोन्ही साईडने तोंड बनवायचं ना भावेश?
होय.
एक एक कारागीर ना वाढता, दोन्ही साईडना तोंड बनवूचा, इकडनं एक आणि तिकडनं एक, म्हणजे दोन्ही साईडना खेकडे जातील आतमध्ये. भावेश किती कुर्ले भेटू गं साधारण पहिल्याच याच्यात?
10, 10, 20 तरी भेटू का रे?
20.
हे फुल पॅक.
तर इकडे बघता ही बघा, तीच जाळी आणली परत एकदा आणि ती लावायची तोंडाला. ही बघा अशी. तर हा ट्रॅपचा तोंड आहे. भावेश कुर्ले जाते ना ह्याच्यात ना?
आता ते बघ, ही बघ इली, ही बघ बाहेर इली.
इकडनं पॅक करूचा मित्रांनो, नाही तर अशी कुर्ली बाहेर येते इकडनं. तर हे बघा, ह्याला असं शिवायचं आहे आणि इथे होल ठेवला आहे.
तिथे फेकून ते घंटा
हा बघा, ह्याच्यामध्ये खेकडा जाणार आत, पण हे वरच्या साईडला थोडंसं ठेवलं आहे असं, म्हणजे ट्रॅप आपण लावताना असा लावणार, तर खेकडा इकडून असा आत जाईल, मग त्याला रिटर्न येताना तकलीफ होईल, खाली पडणार.
आणि खाली पडत. बरोबर खाली पडत तो ना डबऱ्यात.
तर लगेच असा शिवून घेतो इथे पटापट. तर मित्रांनो आपले ट्रॅप रेडी झालेत. हे बघा, हे असं तोंड बनवलं आहे. तर आपली बांबूची खोईन असते ना सेम, हे बघा हे असं तोंड आहे. तर कुर्ले किती जातात ते नंतर कळतच. पाठी दाखव. इकडे ना आपण पॅकच केलं नाही, तर घाईघाईत ना हे पॅक करायचं राहिले, तर ह्याचा इश्यूच नाही. आपण तरी पण ट्राय करून बघणार, अर्धो ट्रॅप तरी लावून बघू. भावेश झापूचा कसा सांग जरा ह्या.
ह्या काय
<laughs> हे बघा, हे असं जाळं लावलेलो की ट्रॅप आपला पॅक, मासा याच्यातनं बाहेर येते पण आपलं कुर्लेचो ट्रॅप हा.
की विषय सुटलो. तसा आपला कुर्ल्या कसा हवा.
<laughs> तर याच्यात कोंबडीचे आतडं लावून आता व्हाळात लावून येऊया चला, आणि उद्या सकाळी बघूया खेकडे किती भरतात ते. तर मित्रांनो चला, ट्रॅप बघितलात आपण, ते वन टाइम यूज ट्रॅप असू शकतात कदाचित, खेकडे खाऊन पण टाकतील. जंगलात घुसवक लागत माका वाटता. तर आपण व्हाळात चाललोय आणि थोडंसं खाली चाललोय, तर तिकडे ना खेकडे भेटतात, म्हणजे फेल नाही जाणार, पण आपल्या ट्रॅपमध्ये खेकडा जायला पाहिजे. हे बघा जंगलात शिरलोय, तर इकडे खालती जाऊया. रोशन आहे भाव. तर मित्रांनो बघितलास, असा व्हालपांडोक होता मित्रांनो, त्याच्यामुळे ना ट्रॅप घाईघाईत बनवलेलं, कारण आताच बोंबलात कुत्र्यासारखं व्हालपांडून आलो. या खय घुसलं काय भावेशस अमेझॉनच्या जंगलात? भेटली साधारण वाट ना, मग आता नाही घाबरत. तर मित्रांनो याच्या झाडं जी पण दिसतात ते जास्त सगळं दिंडोच आहे. हो बघा, हा दिंडा आहे सगळा, तर दिंडा पावसाळ्यात जास्त वाढतो.
तो व्हाळात जाऊया पटकन. तर हे बघता इकडे आलोय आणि एक ट्रॅप आपला इथे लावायचा आहे आणि एक तिथे लावूया. तर इकडे खेकडे दोन तीन दोन तीन तरी भेटतीलच. तर हा आपला ट्रॅप आणि मध्ये तुम्हाला तार दिसते, त्याला आपण चारा लावणार, म्हणजे कोंबडीचं आतडं बांधणार आतमध्ये. आणि या साईडने मग जाळं लावून थोडेसे दगड ठेवूया जास्त, म्हणजे कसं माहिती आहे मासे वगैरे जास्त आतमध्ये जाणार नाहीत, नाहीतर इकडून तर मासे आत जाणार नाही आणि ह्याच्यामधून मासा आत गेला तर तो रिटर्न पण येणार नाही. तर बघूया नवीन ट्रॅप कसे चालतात ते. कोंबड्याचं आतडं आतमध्ये टाकलंय, तर आता ना ही बाजू बांधून घेऊया. खरं तर टाइम असताना अजून तर आपण ही बाजू चांगली केली असती, काहीतरी लावलं असतं. फक्त एक्सपेरिमेंट करायचं आहे आपल्याला, ह्याच्यात कुर्ले जातात काय आतमध्ये.
मध्ये मध्ये टाकीत घे.
आणि ह्याचो लुक बघितलाच असाल, नादकुळा दाढी येता येता याची हलकी हलकी.
तू खैसून बांधत?
तर त्याला बांधलंय, आता ह्याला पण बांधून टाकूया.
उलटा बांध. एखादी बघ ना बांध.
हा तोंडाक बांध, तोंडाक, म्हणजे कुर्ले जातील कसे, बेकारच. तरी बघा ही बाजू मस्तपैकी एकदम बांधली आहे अशी जाळ्याने, तर याच्यामध्ये मासे जातील. ते दगड लावूया इकडे लावतानाच दोन चार, म्हणजे मासे आतमध्ये जास्त जाणार नाही. आणि इकडून आता खेकडे जातील, ते उद्याच कळत किती खेकडे आत जातात. तर चला ट्रॅप लावा रे, ट्रॅप लावा रे.
चला रे, लावा रे.
हा ट्रॅप इथे लावूया. भावेशने जागा बघितली आहे, तर तोंड ना खाली करून लावायचं, तर पाणी खाली वाहतं ना तर आतड्याचा वास खाली जाणार पाण्यासोबत आणि खालचे खेकडे वरती येणार. बिचारू लय मेहनत घेत आहे, दोन चार कुर्ले तरी भेटू कवे सकाळी भावेशापुरती तरी साधारण रश्याक.
त्याच्या पुरतं तरी.
तर ट्रॅपला ना साईडने दगड लावायला पाहिजे, फक्त वरती दगड ठेवलास तर तो चेमणार एकदम. आणि त्याला रशी वगैरे पण आपण आणली नाही काय बांधून ठेवायला, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर लावायला पाहिजे. ए वाहून जाऊ नको, नाही तर अरबी समुद्रात जाऊ लाग शोधूक मुसाकाजीत सकाळी कुर्ले बघूक, मग खारे कुर्ले घुसती खाडीतले. इकडे गाये घातले ना तर खेकडे मस्त भेटतात. गाये केव्हा घालूया?
परवा.
परवा. बघितलं प्लॅन रेडीच असतात. गाये कधी घालूया? परवा. उद्या, उद्या माशाक जाऊचा नदीत मित्रांनो.
उद्या मासा. उद्या मासा जाऊया, परवा गाय घालूया.
तर 6:30 झालेत आणि उजेड अजून बराचसा आहे. तर नजारा बघा कसला खतरनाक. तर इथे ना खाली धबधबा आहे जबरदस्त, खतरनाक धबधबा आहे मस्तपैकी जबरदस्त.
जल्दी काय ठेवशील नीट तरी ते वरती बारके बारके ठेवलं तरी चालते.
पाऊस धरतोय बारीक बारीक, पण जास्त नाही पडणार.
नाही तर हायते जाऊन तुझ्या हो ट्रॅप खाली वाहत जाईल. पाहिजे तर रेवो टाकून ठेव वरती.
लय वेळ लागता.
तर पहिला ट्रॅप लावलाय भावेशने आणि आता दुसरा ट्रॅप लावूया तिकडे.
एका लय वेळ लागता ट्रॅपला.
आणि हे ट्रॅप म्हणजे गंमत आहे, मजा आहे होय ना. ह्याच्यात कुर्ले जातील की नाही माहित नाही, आणि गेले तर ट्रॅप फाडून बाहेर पण येते.
गेले तर ट्रॅप राहिलो तर चांगली गोष्ट.
ट्रॅप फाडू तो पण विषय बेकार आहे. हळूहळू. तर मी निरोशन इथेच बसतो, इकडनंच दाखवतोय तुमका.
भाव्या ए आधी ती दगड घेऊन जा ऐकी पातर. नाही आता मी कशा येऊ तिकडं?
तर ती जागा ना भारी आहे, तिथे पण खेकडा भेटतो मस्त की, एक दोन तीन तरी खेकडे भेटतात तिथे.
ए जा मी इथून.
तर दुसरा पण ट्रॅप आपला तिकडे लावून झालाय. तर मित्रांनो ट्रॅप लावून तर आलोय, वाजले 7 वाजायला आले असतील. तर आता ना आपण सकाळी येणार ट्रॅप बघायला, म्हणजे कुर्ल्या किती भरल्या त्या बघायला. आणि खेकडे भरतील, फक्त ना खेकडे आतमध्ये थांबायला पाहिजे, ट्रॅप आपलं चावक नको. तर असा सहजच टाइमपास ट्रॅप आहे आजचा. तर चला आता आपण घरी चाललोय आणि सकाळी भेटू डायरेक्ट सकाळी. तर मित्रांनो 7:30 वाजलेत आणि आपण चाललोय आपले ट्रॅप बघायला दोन. तर खेकडे असतील का माहीत नाही, ते आता गेल्यावरती समजेल. फक्त खेकड्यांनी ट्रॅप चावला नाही पाहिजे आणि खेकडे जाव हवे मेन म्हणजे आतमध्ये. तर भावेशान होल थोडंसं एवढंच ठेवला ना, म्हणता ह्याच्यात कुर्ले जातील ना, तर जायचे सगळे 7.5 किलोचे. तर सकाळीच ना असं बारीक बारीक पाऊस पडत असता, नंतर जाता ती गोष्ट वेगळी आहे. बघा थोडंसं धरलो आहे म्हणून छत्री पण घेऊन आलो आहे. आणि आता कसं माहिती आहे, पाऊस पडलाय बराच बारीक बारीक, तर आता इथून जायचं आहे रानातून, दिंडा वगैरे आहे. तर झाडं ना आता ओली झालेली असतात, आता भिजोक होत पावसान नाही, अगोदर पडलेल्या पावसान. तिकडनं दाखवत भाई, तिकडं तरी झाडं कमी होती.
तिकडे जास्त होती.
होय ही बघा, हा असा जंगलात घुसोक लागता सकाळीच, घसरोक आता म्हणजे. तर काय विषय माहिती आहे मित्रांनो, उतरण आहे ना आता हे, तर पालापाचोळा कुजलेला असतो आणि माती पण एकदम सैल झालेली असती, तर सरकायला होतं लगेचच. तर हे आलो आपण सकाळीच व्हाळात आणि ट्रॅप तर शिल्लक आहे, होय ना भावेश? ट्रॅप आहे आता, कुर्ली आहे काय बघ त्याच्यात. पाऊस इलो, पाऊस इलो हत की ना. होय अरे मित्रांनो कुर्ली नाही हा, एका बारकी ट्रॅप फाडून गेली कुर्ली. होय शा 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 मित्रांनो, शा इकडं आण.
हा बघ.
हो बघा, ट्रॅप फाडून खेकडे गायब, खेकडे पसार, आतमध्ये एक खेकडा फक्त शिल्लक आहे. हे एक अशी जाळी जरा आपल्याला पातळ भेटली ना, जाडी भेटली नाही.
जोक मोठं झालो.
ह्यो तर चावला नाही या कुर्लेनी. ह्यो बघूया वा. ह्याच्यात काय खरा नाही. अरे बाबा उलटा झाला या.
हे मेल्या उलटे इले वाटता भुरले.
होय आहे की.
नाही.
ए
आणि बाहेर ना चावला नाही उभं इकडनं.
हो बघा मित्रांनो, बाहेर ना चावला नाही हो ट्रॅप मरणाचो. हो बघा, हो बघा, म्हणजे कुर्ले इले असते पण ट्रॅप फालतू निघालो आपलो. आणि ह्या तोंड बघा इकडं आण जरा. आणि ह्या तोंड बघा, कुर्ले ना इले सगळे उलटे. हे बघा उलटे कुर्ले बाहेर इले परत गेलेले आत. तरी भावेश म्हणत होतो ह्या उलटा करणार नाही ना, केला नाही उलटाच. म्हणजे याच्यावर ना तुका काय कळाला, काय कळाला?
आता
व्हाळात कुर्ले हत खोईन लावू कवी इथं. तर इकडे ना खेकडे असतात आणि चांगल्या साईजचे खेकडे भेटतात इकडे. तर मोठ्या साईजच्या खेकड्यांनी ट्रॅप चावला नाही सध्या तरी. तर याच्यामध्ये एक खेकडा आहे, हा बघा. सक्सेसफुल ट्रॅप होता, फक्त जाळं कडक पाहिजे होतं. तर हा बघा, हा एक खेकडा फक्त थांबला त्याच्यात. ह्याची पण साईज मस्त आहे, मीडियम साईजचा आहे. नर आहे, नर, मेल खेकडा आहे. बाबन्या क्या कर रहा था अंदर? तर हे बघा, हे वरती येता येता पीस सापडलंय साळिंद्राचं. तर चरलेली होती साळिंद्र, सुरण खाल्ला होता रानसुरण साळिंद्राने. तर हे त्याचं पीस नरम सॉफ्टवाला आहे. ह्याच्यापेक्षा ना हार्ड असतात, पण त्याची हाईट ना कमी असते, ती पिसं घुसतात लगेच. तर मित्रांनो बघितलात, ट्रॅप चावून खेकडे फरार. तर आपण जे मटेरियल वापरलं ना पिंजऱ्याला, ट्रॅपला, ते एकदम लल्लू होतं. कारण ना हार्डवेअरमध्ये गेलो ना तिथे जाळीच नव्हती ह्याच्या व्यतिरिक्त, प्लास्टिक अशी तर हीच होती पातळ. बोललो वन टाईम तरी खेकडे राहतील आतमध्ये, पण एकदा पण खेकडे राहिले नाही आत. तुम्हाला मी बोललेलोच वन टाईम यूज असेल ट्रॅप, कदाचित वन टाईम यूजच होता. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.